तर आपल्या दुकानचं झालं आहे स्लॅब चालू. फर्स्ट फ्लोअरचा स्लॅब चालू झाला आहे आता. हा पूर्ण स्लॅब
ते आता म्हणून राहिले म्हणे, आम्हाला माहित आहे म्हणे, लहानचं राहिलं म्हणे. कमी राहिलं तर दूर जातो.
अर्धा स्लॅब झालेला आहे. आता थोडा ब्रेक घेत आहे, अर्धा स्लॅब बाकी आहे. तर आलो घरी चना आणि चिवडा पॅक करायसाठी. हे घेऊन घेतले प्लेट्स, वाटायसाठी प्लेट आणि चम्मच, प्लेट आणि चम्मच घेऊन घेतले. चिवडा आणि चणे वाटून आता जाऊ आपण दुकानात घेऊन. झाला पूर्ण स्लॅब, पूर्ण स्लॅब झालेला आहे आपला. खूप फास्ट म्हणजे 1.5 तासामध्ये पूर्ण स्लॅब आपला झालेला आहे. फक्त 1.5 तासामध्ये पूर्ण स्लॅब, इतका स्लॅब कंप्लीट झाला. फक्त फक्त एवढा राहिला. आपला पूर्ण स्लॅब झालेला आहे. झाला स्लॅब पूर्ण, पूर्ण स्लॅब झाला. आता चाललो घरी. तर आपल्या दुकानचा आता पूर्ण स्लॅब झालेला आहे. आज पूर्ण स्लॅब पडला. तर चणे वणे, चणे चिवडा सगळं वाटून दिलं, सगळं मोकळं झालं. आता आलो आम्ही घरी. देऊन दे.
चलो.
संकेत आला होता, बरं झालं. चाल संकेत, भेटू मग. हो, पूर्ण चिवडा आणि चणे दोन्ही पण संपून गेलो, काहीच नाही राहिलं.